ऐकून तर घ्या कारण कोण करताय माफी मागितली पाहिजे अध्यक्ष आणि म्हणून बैठकीला नये मागचं कारण का बोलणारा धनी कोण काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली माझे अध्यक्ष मोदय घ्या सगळ्यांनी खाली बसून घ्या खाली बसून घ्या मी उभा आहे तुम्ही खाली बसा मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करत ऐकून तर घ्या महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय ऐकून तर घ्या परमेश्वर असं अध्यक्ष महाराज की काल मराठा आरक्षणा संदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज तेढ निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसीच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता लहान मुलं बसली होती ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय यांना ना ओबीसीची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे माझ माझ या सभागृहाच्या मार्फत खुला आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही आहे हे आज जाहीर करून टाका नाना भाऊ ना आपण जाहीर करून टाका विरोधी नेते आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधन मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय ही भूमिका का महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझ या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे विनंती आहे हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज कि विधकांना फक्त राजकारण करायचंय त्यांचा या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे भगवत नाहीये अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनी आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ज्यावेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावत चर्चा करण्यासाठी आमंत्रण देत त्यावेळेला राजकारण करण्यासाठी निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज यांना काही पडलेली नाही मराठ्यांची अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य साटमजीनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या मग यांना बोलू द्या मग आम्ही बोलतो बोलू द्या अध्यक्ष महोदय सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय ज्या वेळेला बोलायला बोलवलं ते का नाही आले का नाही आलं अध्यक्ष महोदय हा प्रश्न आमच्या अध्यक्ष महोदय का अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या आयुष्यात सर्व पक्षीय बैठक बोलवली बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ मग ही चर्चा करू आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय विषय हाय महत्वाचा ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो कोणाला फोन येतो कोणाचा एस एम एस येतो आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो ये म्हणणारे बरोबर येतो म्हणणारे बरोबर येतो म्हणणार आहे अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय समाज वाट बघतोय अध्यक्ष महोदय आंदोलन करतोय समाज या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय हो समाज समाजाची मागणी चुकीची नाही समाजाची भूमिका चुकीची नाही समाजाबरोबर आपण होते दाखवण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाटा सेना वेगळी भूमिका घेतो अध्यक्ष महोदय हा खराचा मुद्दा अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी त्यांचं समर्थन आहे की नाही सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवतात आणि कोण मॅसेज कोणा झाला सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय ओबीसी ना वेगळं सांगा मराठ्यांना वेगळं सांगा दोघांची मांड वेगळी राहा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय हा विषय सोडवण्याची भूमिका नाही उत्तर देऊ ऐकून घ्या ऐकून तर घ्या राजकारण कोण करताय संपूर्ण महाराष्ट्र त्यांचं ऐकून तर घ्या ऐकून तर घ्या पाठी बसा पाठी त्यांचं ऐकून घ्या ऐकून तर घ्या अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करता ऐकून घ्या महायुती सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय ऐकून घ्या हो आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर आठवण झाली अध्यक्ष महोदय खर तर यापूर्वी बसून घ्या बसून घ्या बसून घ्या असं चालणार नाही सभागृह असं चालणार नाही सभागृह तुम्ही ऐकून तर घ्या त्यांचं विरोधी पक्ष अध्यक्ष मध्ये करतायत आणि बरोबर माझी मागणी आहे माझी मागणी अध्यक्ष की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि उभाटा या तिघांनी अध्यक्ष आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे एकच भूमिका जाहीर करा मराठा समाज पाहतोय ओबीसी समाज पाहतोय यांची भूमिका अध्यक्ष महोदय दुतोंडी आहे अध्यक्ष महोदय समाजामध्ये भांडण लावण्याचं काम अध्यक्ष महोदय चाललेलं अध्यक्ष महोदय आणि म्हणून यांची भूमिका सांगत नाही अध्यक्षपदी नवरोबा कुंजोबा करतात अध्यक्षपद यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आणि उबाटा या तिघांनी अध्यक्ष मोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का याच्यावर स्पष्ट त्यांनी आपले भूमिका मांडव अध्यक्ष महोदय त्यानंतर महाराष्ट्रातला मराठा समाज ओबीसी समाज यांना यांच नकली जी आहे नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणारा अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये मा अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेने राहणं हो आवश्यक अध्यक्ष मोदय समाजात समाजात भांडण लागत नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे विरोधी पक्ष मताचं राजकारण साहेब खर या विषयावर चर्चा होणार अध्यक्ष काँग्रेस राष्ट्रीय सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे मराठा समाजाची आणि माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा निर्णय करा आमचे प्रश्न सोडवा तुमच्यावर आमचा भरोसा आहे या अगोदर दोनदा तुम्ही बसणार पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही हा त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून बैठकीला नय ना मागचं कारण काय बोलवणारा धनी कोण आलेला मेसेज कोणाचा येतो सांगून नये मागचं कारण काय समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बसा जागेवर बसा आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घ्या विरोधी नेते काय बोलतात ऐकून घ्या सी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झाला अध्यक्ष महोदय हा वाद कुणी तुम्ही बोलला माहीत अध्यक्ष महोदय एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्ती बरोबर चर्चा करतात एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांना बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे